तर मी आपणाला विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यावं. हा सर, आम्ही तुम्हाला नमस्कार करायचा, तुम्ही आम्हाला करता.
बसण्यापूर्वी नमस्कार करावा.
मंडळी, 4 दशकानंतरचा हा सुवर्णक्षण आपल्या सर्वांच्या आयुष्यात चिरस्मरणीय राहणारा. या क्षणी मला एवढंच म्हणावंसं वाटतं आपणा सर्वांसाठी, शुभागमन हे फुले झाले सोन्याच्या पाऊली, सोन्याच्या पाऊली, अर्पितो स्वागत सुमनांजली, अर्पितो स्वागत सुमन. प्रथम आपण शारदा देवीचं पूजन करूया. बैसली मयुरावरती देवी शारदा वरदा, देवी शारदा, शुभ्र वस्त्र अंगावरती, शुभ्र वस्त्र अंगावरती, उज्ज्वलता वदनावरती, दया क्षमायांची मूर्ती, देवी शारदा वरदा, देवी शारदा. ठेवला बालकांच्या उन्नतीचा मार्ग आम्ही चालला, नंदादीपैते मंदिरी शांत, दीप ज्ञानाची तेवते त्यात, नंदादीपैते मंदिरी शांत, दीप ज्ञानाची तेवते त्यात, झाडून काजळी लावा. धन समर्पित करून लाखो विद्यार्थ्यांचं तारणहार बनतात आणि शिक्षण महर्षी हे बिरुद मिरवणारे आपले निकम सर संस्थेच्या सुवर्ण महोत्सवाच्या प्रसंगी ज्या भूमीमध्ये त्यांनी हे बीज रोवलं होतं कर्मवीर भाऊराव पाटलांचं, त्याच्या झालेल्या वटवृक्षाखाली आपल्या कार्यालयात शेवटचा श्वास सोडला.
वैकुंठ गमन करतात म्हटलात तरी चालेल. ह्या सगळेजण साक्षीदार आहेत. सावर्ड्यात पाय ठेवायला जागा नव्हती. अजित पवार, आबा, दिव्य भव्य मेळावा तो झालेला होता वैकुंठ गमनाचा. संपूर्ण चिपळूण तालुक्याला दुःख झालं आणि शब्द न येती ओठावरती, कैसे मानू उपकार झाले बहु आभार. सर्वांना खूप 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 धन्यवाद.
आपण इथेच थांबा, खुर्च्या घेऊन तो जाणार आहे, तिथपर्यंत आपण इकडे.
नमस्कार मित्रांनो, आज मंगळवार 28 ऑक्टोबर 2025. मित्रांनो, समोर दिसतंय भा तथा भाईसाहेब सावंत अध्यापक महाविद्यालय सावर्डे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, ही सगळी मंडळी 1985 साली म्हणजे सुमारे 40 वर्षापूर्वी याच अध्यापक विद्यालयामध्ये विद्यार्थी म्हणून त्या ठिकाणी शिक्षण घेत होती. मित्रांनो, आज ही सगळी मंडळी शिक्षण क्षेत्रातून सरकारच्या वयोमानानुसार निवृत्त झालेले आहेत, परंतु या विद्यालयाशी आजही त्यांचा प्रेम, स्नेह त्याच पद्धतीचा आहे. आणि या स्नेहमेळाव्याच्या निमित्तानं आज ही सगळी मंडळी नाशिक, नागपूर, चिपळूण, पंढरपूर, सोलापूर, सगळ्या महाराष्ट्रातून या ठिकाणी, कोल्हापूर, सांगली, सातारा, सगळ्या महाराष्ट्रातून इथं आलेली होती.
या सर्वांचे संयोजकातर्फे स्वागत सुस्वागतम.